नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण पेपर 2 भारतीय समाज संरचना आणि परिवर्तन याच्या अभ्यासक्रमाची चर्चा करणार आहोत. यामध्ये 3 सेक्शन आहेत: भारतीय समाजाची ओळख, भारतीय समाजाची संरचना आणि भारतीय समाजातील परिवर्तन. या 3 मुद्द्यांची आपण आज चर्चा करणार आहोत. यातील पहिला सेक्शन भारतीय समाजाची ओळख, ज्यामध्ये आपण भारतीय समाज हा समाजशास्त्रज्ञांच्या दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव येतं GS Ghurye, ज्यांना आपण भारतीय समाजशास्त्राचे जनक पण म्हणतो. त्यानंतर MN Srinivas, AR Desai यांचा पर्स्पेक्टिव्ह म्हणजे मार्क्सवादी दृष्टिकोनातून त्यांनी समाजाचं विश्लेषण केलेलं आहे. हा पहिल्या भारतीय समाजाच्या ओळख या भागामध्ये आपल्याला हे 3 समाजशास्त्रज्ञ आणि त्यांचं समाजशास्त्रीय समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो समजून घ्यायचा आहे. यामधला जो दुसरा घटक आहे तो आहे वसाहतवादी राजवटीचा भारतीय समाजावर काय परिणाम झाला त्याची चर्चा करायची आहे. म्हणजे ब्रिटिश काल आणि या ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये राष्ट्रवादाची निर्मिती, त्या राष्ट्रवादाची सामाजिक पार्श्वभूमी, त्याचबरोबर भारतीय परंपरेचे आधुनिकीकरण कसं सुरू झालं त्याची इथे आपल्याला चर्चा करायची आहे. त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा येतो म्हणजे त्यावेळच्या सामाजिक सुधारणा चळवळी आणि त्या सामाजिक सुधारणा चळवळींचा भारतीय समाजावर झालेला परिणाम. जो ब सेक्शन आहे तो आहे सामाजिक संरचना. सामाजिक संरचना हा तसा खूप इंटरेस्टिंग पण भाग आहे. यामध्ये आपण दोन महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. पहिला म्हणजे भारतीय खेड्यांची कल्पना आणि खेड्यांचा अभ्यास. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत हा खेड्यांचा देश म्हणून समजला जातो. आजही भारतामध्ये खेड्यांची भूमिका ही अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची समजली जाते. परंतु या टॉपिकमध्ये आपण समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून खेड्यांची संकल्पना समजून घेणार आहोत, ज्यामध्ये आपली पारंपरिक जी एक संकल्पना असते ती म्हणजे खेडे हे स्वावलंबी होते, परंतु समाजशास्त्रीय दृष्टिकोन या स्वावलंबी खेड्यांकडे अत्यंत वेगळ्या परिप्रेक्ष्यातून आणि दृष्टिकोनातून पाहतो, त्याची चर्चा या युनिटमध्ये होणार आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण खेड्यांची चर्चा करतो तर स्वाभाविकपणे आपल्याला त्या खेड्यांमध्ये राहणाऱ्या कृषक समाजाची समाजरचना, त्यांची संरचना, त्यांचे प्रश्न आणि आत्ताच्या काळामध्ये बदलत जाणारी त्यांची भूमिका किंवा त्यांचे बदलत जाणारे नवनवीन प्रश्न यांची चर्चासुद्धा या निमित्ताने आपल्याला इथे करायची आहे. त्याचबरोबर भूधारण पद्धतीची उत्क्रांती, भूधारणा पद्धतीची उत्क्रांती, जमीन सुधारणा, त्या संदर्भातले कायदे, त्याचा समाजावर पडलेला परिणाम याचीसुद्धा चर्चा आपल्याला या युनिटमध्ये करायची आहे. त्यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे जातीव्यवस्था. मग भारतीय समाजामध्ये असणारी जातीव्यवस्था, त्याचं उगम आणि त्या संदर्भाच्या अभ्यासातले वेगवेगळे परिप्रेक्ष्य. मग त्याच्यातलं जे महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे GS Ghurye, MN Srinivas, Louis Dumont, Andre Beteille यांचा जातीव्यवस्थेसंदर्भातला अभ्यास, त्यांचा परिप्रेक्ष्य आपल्याला समजून घ्यायचा आहे.
जातीव्यवस्थेची पारंपरिक वैशिष्ट्ये कोणती आहेत ती समजून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर जातीव्यवस्थेचे आत्ताच्या आधुनिक काळातली कोणती वैशिष्ट्ये आहेत, जी नवीन वैशिष्ट्ये आहेत त्यांची आपल्याला चर्चा या युनिटमध्ये करायची आहे. ज्यावेळेस आपण जातीव्यवस्था म्हणतो तर त्याच अनुषंगाने येणारा पुढचा मुद्दा सिलेबसमधला तो म्हणजे अस्पृश्यता. मग या अस्पृश्यतेचे काय स्वरूप आहे आणि त्याचं आजच्या काळातील काय परिस्थिती आहे त्या संदर्भातले परिप्रेक्ष्य आपल्याला या युनिटमध्ये समजून घ्यायचे आहे. त्यानंतरचा दुसऱ्या म्हणजे ब सेक्शनमधला जो टॉपिक आहे तो म्हणजे भारतातील आदिवासी समुदाय. मग या आदिवासी समुदायाच्या काय समस्या आहेत, त्यातली सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे भाषिक समस्या, तर त्याची चर्चा इथे आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या भारतभर पसरलेल्या आदिवासी समुदायाचा भौगोलिक विस्तार कसा कसा आहे, त्यातली काय काय वैशिष्ट्ये आहेत त्यांची चर्चा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर वसाहतवादी धोरणे आणि या धोरणांचा आदिवासी समाजावर काय परिणाम झाला, त्यांचे एकात्मतेचे आणि स्वायत्ततेचे आत्ताचे काय प्रश्न आहेत, हा सुद्धा या युनिटमधला एक महत्त्वाचा आणि कंटेम्पररी खरं तर हा विषय आहे. पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे भारतातील सामाजिक वर्ग. मग भारतामध्ये असे कोणकोणते सामाजिक वर्ग प्रामुख्याने पाहायला मिळतात, तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे कृषक वर्ग, त्याची संरचना आपल्याला अभ्यासायची आहे, औद्योगिक वर्ग संरचना आणि भारतातील मध्यम वर्ग आणि आत्ता नव्याने निर्माण होणारा नवमध्यम वर्ग, या वेगवेगळ्या वर्गांचा अभ्यास आपल्याला या युनिटमध्ये करायचा आहे. या बी सेक्शनमधला जो पाचवा युनिट आहे तो म्हणजे भारतातील नातेसंबंधी व्यवस्था. त्यामध्ये मग भारतीय वंशावळ आणि वंशपरंपरा या संकल्पना, त्याचबरोबर नातेसंबंधांचे असणारे वेगवेगळे प्रकार, भारतीय कुटुंब पद्धती त्याचे असणारे वेगवेगळे प्रकार, त्यामध्ये असणारा पितृसत्ताक कुटुंब पद्धतीमधला तो दृष्टिकोन किंवा ती मूल्यव्यवस्था, विवाह पद्धती, कुटुंबाचा घरदार विषयक पैलू, हक्क आणि लिंग आधारित श्रमविभागणी म्हणजे जेंडर आपण ज्याला म्हणतो, आणि एकूणच मग कुटुंब आणि विवाह पद्धतीमध्ये असणारी पितृसत्ताक व्यवस्था, पितृसत्ताक मूल्य असणारी एक संरचना याचा इथे आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर विवाहामध्ये आत्ताच्या काळामध्ये होणारे बदल, कुटुंबामध्ये होणारे आत्ताच्या काळातले बदल याचासुद्धा या सिलेबसमध्ये आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जो युनिट आहे तो म्हणजे धर्म आणि समाज. भारतातील धार्मिक समुदाय कोणकोणते आहेत, त्यांचे काय काय वैशिष्ट्य आहेत, भारतातील धार्मिक अल्पसंख्याक समुदायाच्या काय आत्ताच्या समस्या आहेत, नवीन कोणत्या समस्या त्या संदर्भात निर्माण होत आहेत, त्याचासुद्धा आपल्याला इथे आढावा घ्यायचा आहे. मित्रांनो, सेक्शन अ आणि सेक्शन ए आणि सेक्शन बी हे जे आत्ता आपण पाहिले म्हणजे भारतीय समाज आणि भारतीय समाजाच्या संरचना, ह्यातला बराचसा भाग हा तुमच्या पेपर 1मध्ये येतो. म्हणजे प्रामुख्याने धर्म आणि समाजसारखा असेल, किंवा जातीव्यवस्थेचा मुद्दा असेल, संरचनात्मक असेल, कुटुंब व्यवस्था असेल, विवाह संस्था असेल, तो मुळात ऑलरेडी पेपर 1मध्ये आपण शिकणार आहोत. त्यामुळे हा जो ओव्हरलॅपिंग आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपण समजून घेणं गरजेचं आहे. तिसरा जो सेक्शन आहे पेपर सेकंडमधला तो म्हणजे भारतीय समाजामधले सामाजिक परिवर्तन. हा सेक्शन चं जे वेटेज आहे ते जवळपास 60% आहे सिलेबसमध्ये आणि याच्यावर प्रश्नांची संख्यासुद्धा जास्त असते. आणि तसा हा सामाजिक परिवर्तनाचा जो तिसरा सेक्शन आहे तो तुलनेने सोपा आहे, कारण हा अगदीच आपल्या डे टू डे लाईफशी संबंधित आहे. हा GS बरोबर मोठ्या प्रमाणावर ओव्हरलॅप होणारा भाग आहे. मग याच्यामध्ये कोणकोणते युनिट्स आहेत त्याची आपण चर्चा करूयात. तर भारतीय समाजामध्ये सामाजिक परिवर्तनाची दृष्टी, मग त्यामध्ये असणारे विकासाची संकल्पना, विकासासाठीच्या नियोजनाची कल्पना, मिश्र अर्थव्यवस्था, संविधान, कायदा यांची सामाजिक परिवर्तनामधली भूमिका, शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनामध्ये शिक्षणाची काय भूमिका आहे तो भाग आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. मी तुम्हाला जस्ट आठवण करून देतो की हाच भाग आपण पेपर 1च्या 10व्या युनिटमध्ये अशाच पद्धतीचा आशय आपण अभ्यासणार आहोत, तर हा तिथे ओव्हरलॅप होणारा कंटेंट आहे. त्याचबरोबर या पेपर म्हणजे सेक्शन सीमधला क सेक्शनमधला जो दुसरा युनिट आहे तो म्हणजे भारतातील ग्रामीण आणि कृषिक स्थित्यंतरे. आधी आपण पाहिले कृषक समाजाची संरचना, आता या कृषक समाजामध्ये कोणकोणते बदल होत आहेत आणि त्या संदर्भातले कोणकोणत्या विकास योजना आहेत, ग्रामीण विकास योजना आहेत, त्याचा अभ्यास आपल्याला या सेकंड युनिटमध्ये करायचा आहे. मग त्यामध्ये असणारे ग्राम विकास कार्यक्रम, समुदाय विकास कार्यक्रम, सहकारी संस्था, दारिद्र्य निर्मूलन योजना, हरित क्रांती आणि त्यावर सामाजिक परिवर्तन त्याच्यामुळे कसं घडून आलेलं आहे किंवा हरित क्रांतीचा मुळात समाजावर कशा पद्धतीचा परिणाम झालेला आहे, तो सकारात्मक आहे, नकारात्मक आहे, दोन्ही पैलूंची आपल्याला इथे चर्चा करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर भारतातील कृषी क्षेत्रातील उत्पादनाच्या बदलत्या पद्धती, त्यातून निर्माण होणाऱ्या श्रमिक वर्ग, गुलामी किंवा गुलामगिरी, स्थलांतराचे प्रश्न, अशा अनेक मुद्द्यांना त्या त्या टॉपिकच्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करणं अपेक्षित आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे किंवा टॉपिक आहे तो म्हणजे भारतातील औद्योगिकरण आणि नागरीकरण, ज्याला आपण अर्बनायझेशन असं म्हणतो. तर भारतातील औद्योगिक उद्योगांची किंवा आधुनिक उद्योगांची उत्क्रांती कुठे झाली किंवा भारतातील नागरी वसाहतींची वाढ कशा पद्धतीने होत आहे, म्हणजेच अर्बनायझेशन कसं होत आहे भारतामध्ये, शहरीकरण कसं होत आहे, त्याच्यातून कोणते नवीन प्रश्न निर्माण होत आहेत, त्याच्यातून अनौपचारिक क्षेत्राचे प्रश्न असतील, बालकामगारांचे प्रश्न असतील, झोपडपट्ट्यांचे प्रश्न असतील, त्यांची वंचितता असेल, कामगार वर्ग, त्यांची संरचना, त्यामध्ये असणारी वर्गीय गतिशीलता, या सगळ्या मुद्द्यांचा आपल्याला या भारतातील औद्योगिकरण आणि नागरीकरण या उपघटकामध्ये चर्चा करायची आहे. पुढचा जो युनिट आहे तो आहे राजकारण आणि समाज. हा सुद्धा पेपर 1मध्ये झालेला भाग आहे. तर तोच भाग परत इथे आपल्याला भारतीय समाजाच्या भारतीय समाजाला केंद्रस्थानी ठेवून समजून घ्यायचा आहे. मग या युनिटमध्ये असणारे उपघटक ते आहेत राष्ट्र आणि लोकशाही, नागरिकत्वाची भूमिका, राजकीय पक्ष, दबाव गटाची संकल्पना, राजकीय आणि सामाजिक अभिजन वर्ग, प्रादेशिकतावाद आणि त्याच्यातून निर्माण होणारे सत्तेचे विकेंद्रीकरण किंवा त्या संदर्भातल्या अनेक समस्या, निधर्मीकरण हा मुद्दा आपल्याला या टॉपिकमध्ये समजून घ्यायचा आहे. पुढचा जो युनिट आहे तो आहे भारतातील सामाजिक चळवळी. भारताला तुम्हाला माहिती असेल की भारताला एक मोठी सामाजिक चळवळीची अशी पार्श्वभूमी आहे, तोच भाग आपल्याला इथे अभ्यासायचा आहे. मग कृषक समाजाच्या असणाऱ्या चळवळी, शेतकरी आंदोलनं, स्त्रियांच्या चळवळी, मग अगदी आत्तापर्यंतच्या आपण मी टू सारख्या मुवमेंटचा सुद्धा इथे आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. मागासवर्ग आणि दलित समाजाच्या काही चळवळी आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे. पर्यावरणीय चळवळी आहेत, वांशिक आणि अस्मितेवर आधारित चळवळी आहेत, या सगळ्यांचा आपल्याला इथे आढावा घ्यायचा आहे. पुढचा जो युनिट आहे तो म्हणजे आत्ताच्या भारतीय समाजामध्ये असणाऱ्या लोकसंख्येच्या अनेक प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवणारा हा युनिट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शिकायचं आहे की लोकसंख्येचा आकारमान, वाढ, रचना, वितरण कशी होते, लोकसंख्या वाढीचे कोणते घटक आहेत, जन्म, मृत्यू, स्थलांतर याचा लोकसंख्या वाढीशी कसा संबंध आहे, लोकसंख्या धोरण काय आहे, कुटुंब नियोजनाची काय संकल्पना आहे. भारत आता तुम्हाला माहिती आहे की आपण यंग इंडिया किंवा युवकांचा देश असं म्हणतो. या युवकांच्या म्हणजे काय, तर भारताच्या लोकसंख्येमध्ये युवक या प्रवर्गाची सर्वात जास्त लोकसंख्या असणारा हा देश आहे. अशी परिस्थिती भारतामध्ये येत्या अजून काही 8 ते 10 वर्ष राहणार आहे. मग त्याच्यामधून निर्माण होणारे काही महत्त्वाच्या बाबी किंवा काही महत्त्वाचे प्रश्न या सगळ्यांची चर्चा या युनिटमध्ये होणं अपेक्षित आहे. आणि या पेपर 2च्या सी सेक्शनमधला सगळ्यात शेवटचा युनिट म्हणजे आत्ताच्या काळामध्ये उद्भवलेले नवीन प्रश्न. मग त्याच्यामध्ये वृद्धत्वाचे प्रश्न असतील, म्हणजे भारत हा आता तरुण देशाकडून एजिंगकडे जात आहे, म्हणजे इथे येत्या काळामध्ये वृद्ध लोकांची संख्या ही सर्वात जास्त असणार आहे. तर त्या संदर्भातले कोणते नवीन प्रश्न निर्माण होणार आहेत, किंवा बालमृत्यू दराचे प्रश्न आहेत, शिशु मृत्यू दर आहे, प्रजोत्पादक आरोग्यासंदर्भातले प्रश्न आहेत, किंवा सामाजिक स्थित्यंतराचे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे आपण ज्याला म्हणतो डेव्हलपमेंट इंड्यूस्ड डिस्प्लेसमेंट, म्हणजे विकासासाठी होणारे विस्थापन, त्याचबरोबर पर्यावरणाचे प्रश्न, शाश्वततेचे प्रश्न, दारिद्र्याची संकल्पना, वंचितावस्था, त्याच्यातून निर्माण होणारी विषमता, महिलांवर होणारे हिंसाचार, त्याचबरोबर जातीय संघर्ष ज्या अलीकडच्या काळामध्ये वाढत आहेत त्याचा आढावा या युनिटमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर वांशिक संघर्ष, धर्माधारित संघर्ष, धार्मिक पुनरुज्जीवनवाद आणि त्याचबरोबर निरक्षरता आणि विषमता या सगळ्या आत्ताच्या समाजातल्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला या शेवटच्या सेक्शनमधल्या शेवटच्या युनिटमध्ये करायचा आहे. थोडक्यात म्हणजे आपल्याशी संबंधित असणाऱ्या अनेक प्रश्नांचा अभ्यास आपल्याला पेपर 2मध्ये करायचा आहे आणि हे करत असताना त्या संदर्भातले अनेक जे पर्स्पेक्टिव्ज आहेत, सिद्धांतकार आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा भारतीय समाज समजून घ्यायचा आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळेस भारतीय समाजाकडे पाहतो त्यावेळेला आपल्याला जी मिळते ती आहे समाजशास्त्रीय दृष्टिकोन, समाजशास्त्रीय पर्स्पेक्टिव्ह. आणि या इन्साईटच्या माध्यमातून भारतीय समाज समजून घेणे, चिकित्सकपणे आपल्या दैनंदिन जीवनाचं अवलोकन करणे हे सहज शक्य होतं. धन्यवाद.